नमस्कार, Trending Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, कॉटन साड्यावर कसे ब्लाऊज निवडावे हा प्रश्न नेहमी मनात येत असतो, पण साडीसोबत ब्लाऊज जर परफेक्ट नसेल तर तुम्ही सुंदर दिसणार नाही. कॉटन साड्यांवर सध्या असे प्रिंटेड ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन आहे. तर पाहूयात या लेटेस्ट डिझाईन. मैत्रिणींनो, तुमच्या कोणत्याही प्लेन कॉटन साडीवर असे कलमकारी प्रिंट डिझाईन असलेले तुम्ही ब्लाऊज घालू शकता, त्यामुळे तुमचा लुक स्टँडर्ड दिसतो. ज्या महिला ऑफिससाठी साड्या रेग्युलर यूज करतात त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी कॉटन साड्यांवर हे ब्लाऊज एकदम बेस्ट आहेत. कॉटन साडीवर प्लेन कॉटनवर असे कलमकारी प्रिंटचे ब्लाऊज घातले तर सर्वांमध्ये उठावदार दिसतात. कॉटन साडीवर असे प्रिंटेड ब्लाऊज हे खूप शोभून दिसतात. ज्या महिला नोकरी वर्गामध्ये आहेत त्यांच्यासाठी तर या साड्या एकदम बेस्ट आहेत. या साड्या अंगावर घातल्यानंतर एकदम रुबाबदार दिसतात. जर तुम्हाला स्टँडर्ड लुक हवा असेल तर तुम्ही या पॅटर्नचे ब्लाऊज ट्राय करू शकता. कोणते प्लेन कॉटन साड्यांवर हे ब्लाऊज अगदीच शोभून दिसते. तर मैत्रिणींनो, तुमच्या कोणत्याही कॉटन साडीवर यामधील एकतरी ब्लाऊज नक्की घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.